या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे सावंत भोसले यांची सदिच्छा भेट घेतली. केसरकरांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यावेळी युवराज लखमराजे भोसले उपस्थित होते. कणकवली बाजारपेठेत सैनिक पतसंस्थेकडून 1 लाखाची रक्कम काढल्यानंतर ती घेऊन जात असताना अज्ञात चोरट्यानं त्यांच्याकडील शबनम पिशवीत 500 रुपयांच्या 100 नोटा असलेली 50-50 हजारांची 2 बंडलं हात चालाखीनं लंपास केली. या प्रकरणी ज्यांचे पैसे चोरीस गेले ते सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक शशिकांत शंकर साटम यांनी कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. गोव्यातील एका कंपनीनं सिंधुदुर्गातील 2 तरुण आणि एका तरुणीच्या माध्यमातून गोव्यातील तब्बल 500 जणांना 2 कोटी 90 लाखांचा गंडा घातल्याचं समोर आल्यानंतर खळबळ माजली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सावंतवाडीत तिघांना अटक केली आहे. कर्नाटक राज्यातील काही पर्यटक गोव्याकडे जाण्यासाठी दोडामार्ग मार्गे प्रवास करत होते. दरम्यान दोडामार्ग ते विजघर या राज्यमार्गावरील आंबेली परिसरात चालकाचा अंदाज चुकल्यानं कार विरुद्ध दिशेला गेली आणि थेट रस्त्यालगतच्या घळणीत कोसळली. अपघातस्थळी माती असल्यानं कार लगतच्या विद्युत खांबावर आदळण्यापासून थोडक्यात बचावली. कणकवलीत नगराध्यक्षांच्या दालनातील नारायण राणेंचा फोटो शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काढला. हा समीर नलावडे यांनी केलेला आरोप पूर्णतः खोटा आहे. मात्र नारायण राणे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची हरकत नसेल तर त्यांचा फोटो नगराध्यक्षांच्या दालनात लावणं काहीच वावगं ठरणार नाही, असं माझं वैयक्तिक मत असल्याचं माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर यांनी स्पष्ट केलंय. वेंगुर्ला तालुक्यातील मठ कुडाळ तिठ्यावर काही दिवसांपूर्वी झालेल्या अपघातात एकाचा बळी गेला होता. या मार्गावर लमरल्स बसवण्यासाठी मागणी करण्यात आली होती. यानंतर आजपासून रस्त्यांना रमलर्स घालण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू करण्यात आलंय. कणकवली तळेरे येथील 29 वर्षाच्या दुर्गा खटावकर यांच्या आत्महत्या प्रकरणी पती देवेंद्र खटावकर याच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुर्गा यांचा भाऊ अक्षय मुळे यांनी देवेंद्र हा दुर्गा यांना शारीरिक मानसिक त्रास द्यायचा अशी फिर्याद कणकवली पोलीस ठाण्यात केली आहे. वाभवे वैभववाडी नगरपंचायतीतील विविध विषय समित्यांच्या सभापती तसेच महिला व बालकल्याण समितीच्या उपसभापती पदांची निवड सोमवारी 30 डिसेंबरला होणार आहे. पंचतारांकित हॉटेलला विरोध नाही, पण आधी 9 हेक्टर क्षेत्र वगळा अशी मागणी शिरोडा वेळागरवाडी शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे दिली आहे. तर लवकरच पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेणार असल्याची माहिती माजी आमदार राजन तेलींनी दिली आहे. घरीच ओढणीनं गळफास घेऊन एका युवतीनं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना दोडामार्गातील परमे गावात घडली. 18 वर्षांची गौरी नंदकिशोर सुतार असं तिचं नाव आहे. ती कुडाळ येथील एका नर्सिंग कॉलेजला शिकत होती.
भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या समीर नलावडेंनी स्वतःच्या जनसंपर्क कार्यालयातील नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांचे फोटो काढून टाकलेत. कार्यालयात भाजपचं कमाल चिन्ह सुद्धा दिसत नाही असा टोला माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर यांनी लगावलाय. नाताळ सणाच्या औचित्यानं शिवसेना नगरसेवक देव्या सूर्याजी आणि शर्वरी धारगळकर यांनी चर्चला तसेच ख्रिस्ती बांधवांच्या घरी भेट देऊन त्यांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचा सिंधुदुर्ग ज्येष्ठ वारकरी पुरस्कार गेली 45 वर्ष वारकरी सेवा करणारे कुडाळ पोखरण येथील विजयसिंग बळीराम तावडे यांना प्रदान करण्यात आला. ओरोस येथील रवळनाथ मंदिर इथं वारकरी मेळाव्यात हा पुरस्कार सिंधुदुर्ग वारकरी संप्रदायाचे जिल्हाध्यक्ष हबप विश्वनाथ गवंडळकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आला आहे. शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा संबंधित ठेकेदाराशी आर्थिक लागेबांधे असल्याचा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय गवस यांनी केलाय. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं मोठ्या प्रमाणात पर्यटकांची तसेच भाविकांची गर्दी या ठिकाणी झाल्यामुळे जत्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. भारतीय वन खात्यानं जाहीर केलेल्या 2025च्या वन आच्छादन अहवालात पश्चिम घाटाच्या महाराष्ट्र हद्दीतील सह्याद्रीच्या रांगांमध्ये वनक्षेत्रातील घसरण कायम असल्याचं स्पष्ट झालंय. भाजपनं पक्ष फोडण्याचा सपाटा लावलाय, अशात मराठी माणसासाठी सगळे एकत्र आलो आहोत, असंच कायमस्वरूपी एकत्र राहू असं विधान उद्धव राज ठाकरे यांच्या युतीवर आमदार भास्कर जाधव यांनी केलंय. पर्यटनाकरिता गुहागर शहरामध्ये दाखल झालेल्या पर्यटक कुटुंब समुद्रामध्ये पोहण्याचा मोह न आवरल्यानं खोल पाण्यात गेल्यानं तिघेही बुडाले. या तिघांपैकी दोघांना जीवरक्षकांनी बचावलं असून तिसरा व्यक्ती ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्याअगोदरच मयत झाला. ऑलिव्ह रिडले कासवांच्या विणीच्या हंगामाला रत्नागिरीत सुरुवात झाली आहे. आतापर्यंत 60 ठिकाणी प्रत्येकी एक घरटं झालेलं आहे. त्यामध्ये 720 अंडी संरक्षित केली आहेत. मोसमी पाऊस लांबल्यामुळे यावर्षी अंडी घालण्यासाठी डिसेंबरमध्ये अपेक्षित कासवं आली नसल्याचा अंदाज वर्तवला जातो आहे. खोपोली नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांच्या पतीची शुक्रवारी सकाळी अज्ञात मारेकऱ्यांनी हत्या केली. या हल्ल्यानंतर खोपोली शहरात खळबळ उडाली आहे. काळोखे यांच्या हत्येच्या निषेधार्थ खोपोलीत बंद पाळण्यात आलाय. राज्यात थंडी कमी अधिक होत असली तरी गारठा कायम आहे. राज्याच्या किमान तापमानात चढ उतार होत असून थंडी कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यातील पोलीस भरतीत प्रचंड चुरस दिसून येते. 15,000हून अधिक जागांसाठी लाखो उमेदवार रिंगणात असल्यानं यंदा स्पर्धा अत्यंत कठीण होणार असल्याचं स्पष्ट झालंय. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा शहरात शनिवारी पहाटेच्या सुमारास आगीनं भीषण रौद्र रूप धारण केलं. या आकस्मिक लागलेल्या आगीत 7 चारचाकी वाहने आणि अनेक दुकानं पूर्णपणे जळून खाक झाली आहे.
राज्य शासनानं जनगणना 2027च्या तयारीसाठी राज्यभरातील कायदेशीर आदेश आणि प्रशासकीय रचना अधिकृतपणे जाहीर केली आहे. ही जनगणना संपूर्णपणे डिजिटल पद्धतीनं राबवली जाणार आहे. भारताला जागतिक महासत्ता बनवायचं असेल तर देशातील लोकसंख्या, कौशल्य आणि पारंपरिक मूल्यांची योग्य सांगड घालणं आवश्यक आहे. याच पार्श्वभूमीवर प्रत्येक जोडप्याला किमान 3 मुलं असावीत असा सल्ला आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी दिला.